सगळ्याला सारखी वागणूक देत आहे, परंतु केंद्र सरकार महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या संस्कृतीला, महाराष्ट्राच्या एकात्मतेला खिळखिळ करायचं काम मागच्या 9 वर्षात केलेलं आहे. आणि हे काम आपल्याला येत्या 7 तारखेला मतदान रूपी करून ते थांबवावं लागेल. ही तुमची आमची प्राथमिक गरज आहे. या कांदा आयात निर्यात धोरणाबरोबरच आपल्याकडे तांदूळ आहे. विशेष करून पश्चिम महाराष्ट्र आणि काही जिल्ह्यामध्ये आपल्याकडे तांदूळ उत्पादन आहे. त्या तांदूळ उत्पादनामध्ये सुद्धा केंद्रानं निर्यात बंदी घातली आणि तांदळाचे सुद्धा भाव पडले. दुधाचा विषय आहे, 3585च्या दुधाला 26 रुपये भाव आहे. आपण बाजारात पिशवी आणायला गेलो तर 45 रुपये भाव आहे. माझी सगळ्याला विनंती आहे की आपण तुम्ही आम्ही शेतकरी आहे, शेतकऱ्याचं ऊस आहे, ऊसाला आज का भाव 2800 रुपये मिळतो तर इथेनॉल आहे आणि इथेनॉल तयार करायची जी किंमत.